आज आपल्या साहित्यविश्वाला एक मोठी पोकळी निर्माण करणारी बातमी समोर आली आहे. मराठी काव्यपरंपरेत आपल्या आगळ्यावेगळ्या विनोदी शैलीने घराघरांत पोहोचलेले, लोककवी म्हणून अपार आदर मिळवलेले डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचे निधन झाले आहे. अमरावती येथे उपचार सुरू असताना त्यांनी अंतिम श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने मराठी जगतात आणि विशेषतः विदर्भाच्या सांस्कृतिक वर्तुळात मोठी शोककळा पसरली आहे. डॉक्टर बेग हे अनेकांसाठी केवळ कवी नव्हते, तर ते एक सजीव अनुभव होते, ज्यांच्या शब्दांतून हास्यही झरायचे, व्यंगही झळायचे आणि त्याचबरोबर समाजातील वास्तवाचे अर्थपूर्ण दर्शनही घडायचे. त्यांच्या जाण्याची बातमी समजताच राज्यभरात त्यांच्या चाहत्यांनी आणि साहित्यप्रेमींनी दुःख व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सोशल मीडियावरून श्रद्धांजली अर्पण करताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गौरव केला. त्यांनी म्हटले की, बेग यांच्या रूपाने महाराष्ट्राने एक असामान्य लोककवी गमावला आहे, विनोदी साहित्यातील बादशाह, तरलतेचा शिल्पकार आणि लोकभाषेचा उस्ताद. विदर्भ आणि विशेषतः वर्हाडी बोलीतील त्यांचे प्रेम प्रसिद्ध होते. त्यांच्या कवितांमधून त्या मातीतला सुगंध अनुभवायला मिळत असे. साध्या शब्दांतून जीवनातील गुंतागुंत उलगडायची आणि त्यांच्या सादरीकरणात असा एक जादुई ठसा असे की प्रेक्षक हसत हसत विचारात पडत. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी धानज माणिकवाडा या छोट्याशा गावात झाला. लहानपणीच त्यांना सहज कविता सुचू लागल्या आणि केवळ अकराव्या वर्षी त्यांनी काव्यलेखनाची सुरुवात केली. पुढे हेच बीज त्यांच्या आयुष्यातील विशाल वटवृक्ष बनले. आजपर्यंत त्यांनी वीसहून अधिक काव्यसंग्रह प्रकाशित केले आणि त्यांच्या कविता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचल्या. मिर्झा एक्सप्रेस या त्यांच्या लोकप्रिय कविसंमेलन कार्यक्रमाचे तब्बल सहा हजारांहून अधिक प्रयोग पार पडले. ही संख्या त्यांच्या लोकप्रियतेची उत्तम साक्ष देते. मिर्झा एक्सप्रेस म्हणजे केवळ कार्यक्रम नव्हे, ती एक अनुभूती होती. जिथेही ते कार्यक्रम करायचे तिथे हास्याचा वर्षाव व्हायचा आणि तरीही शब्दांतली सामाजिक जाणीव कुठेही कमी पडायची नाही. गंभीर विषयही ते विनोदी पद्धतीने मांडत, पण प्रश्न मुळापासून हलवून जायचा. त्यांनी अनेक वृत्तपत्रांत स्तंभलेखन केले. त्यातील मिर्झाजी कहीन हा स्तंभ वाचकांच्या आवडीचा ठरला. त्यांच्या भाषेतला सहज विनोद, शब्दांमधील चपखल उभारी आणि सामाजिक प्रश्नांवरील प्रभावी भाष्य हे त्या लिखाणाचे विशेष वैशिष्ट्य. साहित्य क्षेत्रापुरतेच त्यांचे योगदान मर्यादित नव्हते. ते विदर्भातील सुप्रसिद्ध संत फकीरजी महाराज मंदिर ट्रस्टचे विश्वस्त होते आणि समाजकार्यातही ते मनापासून गुंतलेले असायचे. लोकांशी नि संकोचपणे संवाद साधण्याची त्यांची शैली मनाला भिडायची. त्यांचे वडील मिर्झा रज्जाक बेग उर्फ भाईजी हे देखील यवतमाळ जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील आदरणीय व्यक्तिमत्व होते. त्या घरातील संस्कारांनी डॉक्टर बेग यांना लोकजीवनाची ओळख, समस्यांची जाणीव आणि माणसांशी नाळ जुळवण्याची कला दिली. समाजातील विविध स्तरांतील लोकांना ते शब्दांतून जोडत. मग ते गावातील शेतकरी असो, शहरातील तरुण असोत किंवा वरिष्ठ साहित्यिक, सर्वांच्या मनात डॉक्टर बेग यांनी स्वतःचे खास स्थान निर्माण केले होते. आज त्यांच्या जाण्याने कुटुंबावर तर मोठे दुःख कोसळलेच आहे, पण त्यांचे श्रोते आणि वाचकही तितकेच व्यथित झाले आहेत. पत्नी फातेमा मिर्झा, मुलगा रमीझ आणि मुली महाजाबी व हुमांना हे दुःख अपार आहे.
त्यांचे अंतिम संस्कार अमरावतीतील ईदगाह कब्रस्तान येथे पार पडले. अनेक मान्यवर आणि साहित्यप्रेमी उपस्थित राहून त्यांनी अंतिम श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या स्मृती जागवणारे किस्से आणि त्यांची कविता तिथे उपस्थित सर्वांच्या नजरेत दाटून आली. त्यांचे आयुष्य हे एक सतत सुरू असलेले कविसंमेलनच होते, जिथे शब्द म्हणजे त्यांचे साधन, विनोद म्हणजे त्यांची ओळख आणि समाजजागृती म्हणजे त्यांचे ध्येय. त्यांनी लिहिलेल्या प्रत्येक ओळीमध्ये त्यांची प्रामाणिकता जाणवते. मराठी साहित्यात विनोदी व्यंगाची एक आगळी परंपरा निर्माण करणारा हा कवी आज जरी आपल्यात नसला तरी त्यांचे साहित्य आणि त्यांचा आवाज पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. त्यांचे योगदान मराठी लोककाव्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले जाईल. आज आपण त्यांना स्मरतो, त्यांच्या आठवणींना वंदन करतो आणि त्यांच्या शब्दांकडून शिकायचा प्रयत्न करतो की हसणे ही देखील समाजपरिवर्तनाची एक भाषा असू शकते. डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांना मनापासून आदरांजली. त्यांचे साहित्य अमर राहो, त्यांचा वारसा पुढे जात राहो आणि त्यांची ओळख, विनोदाचा सम्राट, मराठी मनात सदैव जिवंत राहो.